रुपे अनेक तत्व एक, जागर नवरात्रीचा. यात आपण आज बनशंकरी किंवा शाकंबरी देवी भक्तांसाठी कशी धावून आली ते बघूया. कर्नाटक व सीमावर्ती भागातील अनेक घराण्यांची ही कुलदेवता बदामीजवळील चोलचगुडू येथे शक्तिरूपाने वास करते. तिलाच बनशंकरी, शताक्षी, तरकुणी, शाकंबरी असे म्हणतात. चला तर मग ही देवी कशी भूतलावर प्रगट झाली ते बघूया. माते तुझे हे गूढ वर्णन, माझे अल्पमती करुण, करीते मी कथन, भगवती कृपा करी. पूर्वी एकेकाळी असुरराज हिरण्याक्षाच्या कुळामध्ये रुरु नावाचा दैत्य होऊन गेला. त्याने एकदा ऐकले होते की वनात राहणारे हे जे ऋषीमुनी आहेत ते वेदमंत्राने मोठमोठी यज्ञ करतात आणि त्या यज्ञाचा हविर्भाग मिळाल्याने स्वर्गलोकीचे देव पुष्ट होतात. स्वतः तर स्वर्गसुखाचा उपभोग घेतात व आमच्या जीवावर उठतात. मग यांचे वेदच जर नष्ट केले तर मग कसले यज्ञयाग? या सर्व देवतांचे बळच नष्ट होईल. मग त्रिभुवनाचा स्वामी मीच, सर्वत्र माझाच अधिकार असणार. या हेतूने त्याने हिमालयात एका उंच पर्वतावर जाऊन एका पायावर उभे राहून अन्य पाण्याचा त्याग केला आणि उग्र असे तप आरंभिले. हजारो वर्ष चाललेले हे ध्यान पाहून अचानक एक दिवस चतुर्वदन ब्रह्मदेवाची स्वारी हंसावरून तेथे प्रगट झाली. वत्सा, हे कठोर तप आता सोड, तुझ्यावर मी प्रसन्न झालो आहे. तुझी हवी ती कामना पूर्ण होईल. हे उद्गार ऐकताच त्याने समाधी सोडून ब्रह्मदेवांना नमस्कार केला व म्हणाला, हे देवेश्वर, मला सर्व वेद दान करा. देव व ब्राह्मणाजवळील सर्व वेद मंत्र माझ्या अधिकारात असावेत असा मला वर द्या. तथास्तु म्हणून ब्रह्मदेव सत्यलोकी निघून गेले खरे, पण आता त्याच वराच्या परिणामाने सर्व ब्राह्मण वेद विसरले. स्नान, संध्या, वैश्वदेव, श्राद्ध, जप, तप, अनुष्ठान वगैरे सर्व क्रियांचा लोप झाला. कुणालाच काही कळेना. अचानक असा हाहाकार झाला, सर्व विस्मयचकित झाले. वेदमंत्र विसरल्याने आता काय करायचे? सर्वत्र मोठा अनर्थ माजला होता. होम हवने थांबल्याने देवांना हविर्भाग मिळेनासा झाला. देव निर्बळ झाले आणि हीच संधी साधून दानवांनी इंद्राच्या अमरावतीवर हल्ला केला. शक्तिहीन झाल्याने ते दैत्याशी सामना करू शकत नव्हते. सर्व देवांनी तेथून पलायन केले आणि सुमेरू पर्वताच्या दऱ्याखोऱ्यात ते जाऊन लपून बसले. ब्रह्मा, विष्णू, महेश सुद्धा शक्तिहीन झाले.
पृथ्वीवरील होमहवनात दिल्या जाणाऱ्या आहुत्यामुळेच सूर्यलोकामध्ये आकर्षण निर्माण होतात. त्यांच्या परिणामानेच पाऊस पडतो. परंतु आता सगळी प्रक्रियाच थांबली होती. तलाव, विहिरी, सरोवरे, नद्या कोरड्या पडू लागल्या. अशीच परिस्थिती पुढे 100 वर्ष कायम राहिल्याने सर्वत्र दुष्काळ पडला होता. जनजीवनाची वाताहात होऊन गेली होती. प्राणी, पशु, पक्षी, वृक्ष, लता, जलचर, वनचरांचे अस्तित्व धोक्यात आले होते. जागोजागी प्रेतांचा खच दिसू लागले. चिंतेने ग्रस्त तेव्हा काही ब्राह्मण हिमालयावर गेले. देवांना सुद्धा जिच्या शक्तीमुळे कार्य करण्याची प्रेरणा मिळते त्या कारणरूपा आदिमाया मूळ स्वरूपा जगतजननीला ते अर्थसाद घालू लागले. निजलीस कशी दीनांची चिंता सोडून अंतःकरणी हो, उठ लवकर जगदंबे त्रैलोक्याची तू स्वामिनी हो. विपुल दया घन गरजे तव हृदयांबरी श्री रेणुके हो. हे भुवनेश्वरी, वेद पुराण हे तुझेच वर्णन करतात. आता तेही नष्ट झाल्याने आम्ही तुझी स्तुती, पाठ, स्तोत्रे गाण्यास असमर्थ आहोत. हे जगच्चालके महामंगले, आता सर्वत्र दुष्काळामुळे तुझी पूजा आम्ही फक्त दोन हस्तक जोडून व एक मस्तक नमवू शकतो. ही आर्तहाक ऐकून ती दयार्णवी भुवनेश्वरी देवी प्रगट झाली. असंख्य डोळे असणारे तिचे ते स्वरूप नीलकमलाप्रमाणे दिसत होते. लावण्याची साक्षात प्रतिमा असणारी ही देवी असंख्य डोळ्यांनी सर्व भक्तांकडे भक्तवत्सल भावनेने बघत होती. या चतुर्भुज देवीच्या हातामध्ये धनुष्यबाण, कमळ, फुले, पाने, अनेक भाज्या, कंदमुळे होती. कोटी सूर्याप्रमाणे प्रभा असणाऱ्या देवीने आपल्या असंख्य डोळ्यामधून 9 दिवस 9 रात्री अखंड जलधारांनी वृष्टी केली. त्या जलधारांनी संपूर्ण त्रैलोक्य ओलेचिंब झाले. नद्या दुतर्फा वाहू लागल्या. सरोवरे, विहिरी, तलाव तुडुंब भरले गेले. सर्वत्र आता हिरवीगार वनराई नटली होती. आता गिरिकंदरात लपून बसलेले देवसुद्धा बाहेर आले. ब्राह्मणांनी व देवांनी मिळून देवीची स्तुती गायला सुरुवात केली. हे ब्रह्मस्वरूपिणी, तूच मायेद्वारा जगाची रचना करतेस आणि भक्तांकरता साकार होतेस. तू नित्यतृप्त आहेस. हे भुवनेश्वरी, तू निरुपमेय अशी आहेस. आम्हाला पोसण्यासाठी तू अगणित डोळे उघडलेस, म्हणून आम्ही तुला आता शताक्षी अशी हाक मारू. हे अंबिके, उपासमारेने आम्ही त्रस्त झालो होतो. क्षीण झालेल्या आम्हास शक्ती नसल्याने तुझे गुण गाता येत नव्हते.
तेव्हा तू नवीन पिके येईपर्यंत सर्व जीवांच्या उदरभरणाची सोय केलीस. देवीने भाज्या, कंदमुळे, फळे सर्वांना खाण्यास दिल्याने ते सर्व तृप्त झाले व तिला शाकांबरी असे संबोधू लागले. अशा तऱ्हेने देवीने सर्व जनजीवन पूर्ववत सुरळीत करून रुरु दैत्याला सुद्धा दंड देऊन वेदमुक्त केले. बोला शताक्षी माता की जय, शाकांबरी माता.